विधानसभेच्या निवडणुका अगदी तोंडावरून ठेपल्यात आणि खोपोली खालापूरच्या जनतेच्या मनात फक्त एकच नाव आहे, डॉक्टर सुनील पाटील. खोपोली आणि खालापूर यांच्या राजकीय आणि सामाजिक जीवनातील एक सशक्त नाव म्हणजे डॉक्टर सुनील गोटीराम पाटील. आजपर्यंत सर्व आमदार हे कर्जत तालुक्यातून झालेत, पण एकतरी आमदार खालापूर तालुक्यातला व्हावा आणि तो चेहरा डॉक्टर सुनील पाटील यांचा असावा अशी मनोकामना खालापूर तालुक्यातील मतदारसंघाची आहे. खालापूर तालुक्यात त्यांची विकास पुरुष अशी ओळख आहे. सामान्य जनतेचे प्रश्न सोडवत त्यांच्या उन्नतीसाठी सतत झटणाऱ्या डॉक्टर सुनील पाटील यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात ही नगरसेवक पदापासून झाली. त्यानंतर उपनगराध्यक्ष व पुढे नगराध्यक्ष म्हणून त्यांनी जबाबदारी स्वीकारली. त्यांच्या नेतृत्वात खोपोली शहर हे खऱ्या अर्थाने एका प्रगतशील शहराच्या दृष्टिकोनातून वाटचाल करू लागले. समाजातील सर्वच घटकांचा अगदी संवेदनशीलपणे विचार करत त्यांनी खोपोली शहराच्या विकासाची गती खऱ्या अर्थाने वाढवली. त्यांची प्रामाणिक कामे व त्यांची विकासाची दूरदृष्टी यामुळेच त्यांना विकासाचा शिल्पकार अशी ओळख मिळाली आणि त्यामुळेच कर्जत खालापूर तालुक्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी सुनील पाटील यांनीच भावी आमदारपदी विराजमान व्हावे असे मतदारांचे मत आहे. डॉक्टर सुनील पाटील यांची सुनियोजित कार्यबद्धता पाहता रस्ते, गटारे, स्ट्रीट लाईट्स, शौचालय, गार्डन्स, पिण्याचे पाणी, शिक्षण, आरोग्य सर्वच क्षेत्रात डॉक्टर सुनील पाटील यांची कामगिरी उल्लेखनीय आहे. महिला, ज्येष्ठ नागरिक, लहान मुले व बेरोजगार तरुण यांचा विचार करत त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी डॉक्टर सुनील पाटील हे नेहमीच कार्यतत्पर असतात. डॉक्टर सुनील पाटील यांचा कर्जत खालापूरमधील वाढता दबदबा पाहता आगामी विधानसभेच्या निवडणुकीत सुनील पाटील यांची भूमिका ही केंद्रबिंदू ठरणार आहे. आज निष्ठावान शिवसैनिक असलेले सुनील पाटील यांच्या राजकीय पटलावरच्या चालींवर सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे भावी आमदार म्हणून चर्चेत असलेले सुनील पाटील यांना आज 11 सप्टेंबर रोजी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.